डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लोकसंख्या वाढवा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अधूनमधून ज्यांना आपल्या धर्माचं राष्ट्र करायचं आहे त्या त्या धार्मिक लोकांकडून आपली लोकसंख्या वाढली पाहिजे म्हणून लोकसंख्या वाढवा, लोकसंख्या वाढवा अशा प्रकारचे आदेश किंवा फतवे निघताना आपण पाहतो. याच मनोवृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लोकसंख्या वाढवा. आपल्या धार्मिकतेचे खरेखुरे दर्शन घडवा, आपल्या धार्मिकतेचे खरेखुरे दर्शन घडवा. सगळीकडूनच आवाज येतोय आपली लोकसंख्या वाढवा, सगळीकडूनच आवाज येतोय आपली लोकसंख्या वाढवा, आपली लोकसंख्या वाढवा. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा, आपल्या धार्मिकतेचे खरेखुरे दर्शन घडवा, आपल्या धार्मिकतेचे खरेखुरे दर्शन घडवा. सगळीकडूनच आवाज येतोय आपली लोकसंख्या वाढवा, सगळीकडूनच आवाज येतोय आपली लोकसंख्या वाढवा, आपली लोकसंख्या वाढवा. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, लोकसंख्या वाढ शाप नाही, लोकसंख्या वाढ हा शाप नाही, लोकसंख्या एक वरदान आहे. लोकसंख्या वाढ हा शाप नाही, लोकसंख्या एक वरदान आहे. फक्त त्यालाच हे समजू शकते जो खराखुरा कदरदान आहे, फक्त त्यालाच हे समजू शकते जो खराखुरा कदरदान आहे, जो खराखुरा कदरदान आहे. अर्थात अशा प्रकारचे आदेश किंवा फतवे काढणाऱ्यांच्या मनामध्ये काय आहे आणि त्यांची अपेक्षा काय आहे हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, लोकसंख्या वाढ हा शाप नाही त्यांच्या मते, लोकसंख्या वाढ हा शाप नाही, लोकसंख्या एक वरदान आहे.
लोकसंख्या वाढ हा शाप नाही, लोकसंख्या हे एक वरदान आहे. फक्त त्यालाच हे समजू शकते जो खराखुरा कदरदान आहे. फक्त त्यालाच हे समजू शकते जो खराखुरा कदरदान आहे, जो खराखुरा कदरदान आहे. अर्थात कट्टर धार्मिक. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. लोकसंख्या वाढ प्रेरकांचा असा अजब गजब दावा आहे. कसा? लोकसंख्या हे वरदान आहे. लोकसंख्या वाढ प्रेरकांचा असा अजब गजब दावा आहे. लोकसंख्या वाढ प्रेरकांचा असा अजब गजब दावा आहे. हम दो हमारे तीन असा संकल्प त्यांना हवा आहे. हम दो हमारे तीन असा संकल्प त्यांना हवा आहे, असा संकल्प त्यांना हवा आहे. हे नवं आव्हान आणि त्यानुसार कुणाला किती लेकरं असावेत ही त्यांची अपेक्षा सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. लोकसंख्या वाढ प्रेरकांचा असा अजब गजब दावा आहे. लोकसंख्या वाढ प्रेरकांचा असा अजब गजब दावा आहे. हम दो हमारे तीन असा संकल्प त्यांना हवा आहे. हम दो हमारे तीन असा संकल्प त्यांना हवा आहे, असा संकल्प त्यांना हवा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोकसंख्या वाढवा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.